नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAHAJYOTI चार प्रकारच्या कॅटेगरी फॉर्म भरू शकतात, ज्यामध्ये OBC, SBC, VJ आणि NT चे प्रवर्ग हे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. कोणत्या एक्झामसाठी फॉर्म भरू शकता? UPSC, MPSC, SSC, banking, police भरती यापैकी ज्या ठिकाणी आता त्यांनी जागा अनाऊन्स केलेल्या आहेत त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता आणि भविष्यात या ठिकाणी जागा अजून अपडेट होणार आहेत. सो आत्ता जर तुम्ही फॉर्म भरण्यासाठी तयारी करत असाल, फॉर्म भरणार असाल त्या त्या प्रवर्गाचे विद्यार्थी, सो त्यांना मी सांगू इच्छितो की यासाठी फॉर्म भरत असताना तुम्हाला इथे डॉक्युमेंटमध्ये मी पाठीमागे एक व्हिडिओ घेतला आहे, त्या व्हिडिओ सांगितलं पण आहे डॉक्युमेंट काय काय लागतात. त्यापैकी एक महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे, SC STच्या उमेदवारांना नॉन क्रिमिनल लागत नाही, त्यांना उत्पन्नाचा दाखला लागणार होता. आणि आता MAHAJYOTIमधून हे कॅटेगरीचे विद्यार्थी फॉर्म जर भरत असतील आणि ज्याद्वारे तुम्हाला महाराष्ट्र सरकारची शिष्यवृत्ती घ्यायची आहे, 70,000 पासून 1,22,000 पर्यंत तुम्हाला शिष्यवृत्ती अमाऊंटच्या स्वरूपात ही पैसे मिळणार आहे. प्लस तुम्हाला कोचिंग फ्री आहे, प्लस तुम्हाला जे किट आहे म्हणजे नोट्स असेल, बुक्स असेल ते पण तुम्हाला फ्री स्वरूपात अवेलेबल आहे. मात्र या ठिकाणी NCL लागतं की उत्पन्नाचा दाखला या संदर्भात मी फॉर्म भरून बघितला आणि फॉर्म भरताना डॉक्युमेंट ह्या पेजवर गेलं की त्यांनी शो केलं तुम्हाला काय लागणार. थोडक्यात बघूया आपण NCL लागतं का, कधी लागतं, किती वर्षांचं लागतं. बघा, त्या अगोदर तुम्हाला परत एकदा सांगू इच्छितो की जे विद्यार्थी या महाराष्ट्र सरकारच्या स्कीमचा फायदा, या योजनेचा फायदा जर घेत असेल आणि भविष्यात ह्या योजनेबद्दल अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर खाली गुगल फॉर्मची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन लगेच 2 मिनिटाची माहिती फक्त तुम्हाला भरून द्यायची आहे. त्याच्या अगेन्स्ट तुमच्या संस्थेची अपडेट किंवा Scholarship बाबत, योजनेबाबतची अपडेट तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमची टीम करणार आहे. काही शंका असेल तर ह्या नंबरवर कॉल करून तुम्हाला विशेष माहिती घेऊ शकता. आता जेव्हा मी फॉर्म भरतो, फॉर्म भरत असताना शेवटचा जो पॉईंट आहे त्यामध्ये मला डॉक्युमेंट इथे अपलोड करायचे, त्यामध्ये कास्ट सर्टिफिकेट विचारलंय, कास्ट सर्टिफिकेट नंतर डायरेक्ट विचारलंय नॉन क्रिमी लेअर. आता बघा, इथे MAHAJYOTIकडून फॉर्म भरत असताना एक महत्वाची अजून एक अपडेट अशी आहे की यामध्ये कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट त्यांनी विचारलंच नाही आहे. कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट विचारलंय का? विचारलंच नाही याच्यामध्ये. सो व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आता तुम्हाला गरजेचं नाही. MAHAJYOTIचा फॉर्म भरताना आढळलं, पण TRTI आणि BARTIचा अपडेट अजून सकाळपासून आलेलं नाहीये, ते सुद्धा अपडेट होऊन जाईल असे मला वाटतंय, खात्री आहे. सो कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटची आता गरज पडणार नाही, तरी पण अपडेट आलं की तुम्हाला मी देतो. पण एक अंदाज आहे की ते पण लागणार नाही. काल परवापर्यंत लागत होतं किंवा ते कंपल्सरी नव्हतं, पण इथे ऑप्शन येत होता, तो स्टार नव्हता पण ऑप्शन येत होता, पण कदाचित इथून पुढे अपडेट झालं तर तो पण येणार नाही. असेल तर वेल अँड गुड, नसेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकतात. सो MAHAJYOTIचा फॉर्म भरत असताना OBC, SBC, VJ आणि NTच्या उमेदवारांना कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट ऑप्शन येत नाही, म्हणजे हे लागणार नाही, इथे दिसतंय तुम्हाला. दुसरं, SC ST ला उत्पन्नाचा दाखला लागतोय 3 वर्षाचा, पण इथे त्यांनी OBC साठी, SBC साठी किंवा VJ NT साठी नॉन क्रिमिनल लागणार आहे. आता नॉन क्रिमिनल हे 2 स्वरूपाचे, 3 स्वरूपाने काढता येत आहे. एक तर नॉन क्रिमिनल 1 वर्षाचं असतं, 2 वर्षाचं पण येतं, 3 वर्षाचं येतं. 1 वर्षाच्या उत्पन्नापासून 3 वर्ष उत्पन्नापर्यंत तुम्ही उत्पन्नाचा दाखला काढला तर तितके वर्ष व्हॅलिड असताना नॉन क्रिमिनल निघत असतं. आता तुमच्याकडे जर नॉन क्रिमिनल ऑलरेडी असेल आणि त्यामध्ये हे इकॉनॉमिकल इयर असेल तर तेच नॉन क्रिमिनल तुम्ही इथे अपलोड करू शकता. जर तुमच्याकडे नसेल तर ह्या एका वर्षाचं सुद्धा काढू शकता. तुम्हाला वाटलं 2चं 3चं काढू शकता, कोणतंही चालेल. इथे I think so त्यांनी सांगितल्याप्रमाणे नॉन क्रिमिनल असणं गरजेचं आहे. 3 वर्षाच्या अगेन्स्ट असावं की 2 की 1 याबद्दल त्यांनी इथे नाही सांगितलंय, पण माझ्या माहितीप्रमाणे इनिशियल माहिती मी जे कॉल करून विचारलं तर नॉन क्रिमिनल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ते 1 असू, 2 असू की 3 वर्षाचं असू. पात्र त्यांनी डॉक्युमेंट मध्ये दिलेली बातमी अशी आहे किंवा त्यांचं नोटिफिकेशन मध्ये त्यांनी सांगितलेलं असं आहे, इंग्लिशमध्ये सांगितलं त्यांनी, काय सांगितलं ते लास्ट 3 इयर्सचं लागणार तुम्हाला काय इन्कम सर्टिफिकेट असं नोटिफिकेशन मध्ये सांगितलंय. जर काढता येत असेल तर 3 वर्षाच्या अगेन्स्ट नॉन क्रिमिनल काढा. जर ॲट the end नाहीच निघालं तर 1 वर्षाच्या वरती असणारा नॉन क्रिमिनल सुद्धा तुम्हाला इथे फॉर्म भरला काही अडचण देणार नाही. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या अगोदरपर्यंत 3 वर्षाचं व्हॅलिड असताना नॉन क्रिमिनल काढायला तुम्हाला वेळ पुष्कळचा मिळणार, तो नंतर काढलं तरी चालणार आहे. सो आता फॉर्म मराठीमध्ये मात्र जर बघितलं तर त्यांनी फक्त उत्पन्नाचा दाखला एवढं दिलेला आहे, प्रमाणपत्र तहसील कार्यालयाकडे निर्गमित केलेलं आहे. पण उत्पन्नाचा दाखला कोणाला लागतो? SC ST लागतोय, SC ST लाच लागणार आहे. मात्र इतर ज्या कॅटेगरी आहे MAHAJYOTI मधून भरणाऱ्या त्या सगळ्यांना नॉन क्रिमिनल लागणार आहे. सो नॉन क्रिमिनल जर असेल तर बाकी आता पाठीमागे जायची गरज नाही आहे. तुमच्याकडे जे नॉन क्रिमिनल आहे ते त्यामध्ये हे इकॉनॉमिक इयर असेल तरी बाकी काही काढायची गरज नाही. फुलफिल करता तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. हा क्रायटेरिया तुमचा फुलफिल होतोय. सो काळजी करू नका, फॉर्म भरून टाका. परत एकदा सांगू इच्छितो की खालच्या डिस्क्रिप्शनमध्ये गुगल लिंक दिली, तिथे जाऊन तुमची माहिती भरा, सगळी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे काम आमची टीम करेल. सो 2 मिनिटाचं काम फक्त, डिस्क्रिप्शनमध्ये जा, गुगल लिंकचा लिंक आहे, क्लिक करा, माहिती भरा, सबमिट करा. काही अडचण तर ह्या नंबरला कॉल करा. विशेष म्हणजे तुमच्यासाठी टेलिग्रामचे चॅनल सुद्धा आपण चालू केलेले आहे. त्यामध्ये TRTI ST कॅटेगरीसाठी, BARTI SC साठी, MAHAJYOTI OBC साठी आहे, SBC साठी आहे, त्यानंतर VJ साठी आहे, NT साठीचे उमेदवार इथे जॉईन करा MAHAJYOTIच्या चॅनलला. आणि SARTHIचा चॅनल हा ओपन मराठा, मराठा कुणबी, कुणबी मराठा किंवा कुणबी या विद्यार्थ्यांसाठी आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये याची पण लिंक दिली आहे, जाऊन लगेच जॉईन करा. तुमचे प्रश्न ते मांडा, तुमचे उत्तर तुमचे सहकारी पण देतील, आमची टीम पण तुम्हाला नक्कीच देईल. काही शंका असेल तर खालच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब अवश्य करा, कारण सगळी अपडेट तुम्हाला इथेच मिळणार. तुर्तास थांबतो, खूप खूप धन्यवाद.